Laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला असं पाहायला मिळालं, कला ही अद्वैतवरती रागावलेली आहे, कारण अद्वैतने सोहम आणि काजल या दोघांचं प्रकरण तिच्यापासून लपवलेलं असतं. परंतु अद्वैतसुद्धा हार मानत नाही, तिला प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न करतो आणि अद्वैत कलाच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, खरे असं अबोला धरून गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत. यापूर्वी मी एक चूक केली होती, तू माझ्याकडे आली होती सोहमच्या लग्नाच्या वेळेस सर्व काही सांगायला, परंतु मी तुलाच बोललो, खरंच त्याबद्दल मला माफ कर आणि त्यामुळेच तू डिवोर्स पेपर देऊन निघून गेली होतीस. ती चूक तू करू नको. आपल्या नात्यामध्ये आलेला दुरावा मी कधीही सहन करणार नाही. मला तू हवी आहेस खरे. प्लीज जे काही आहे ते आपण बोलून सॉल्व्ह करू. तुझी परिस्थिती अशी होती की मी ताप आला होता तुला, तू हॉस्पिटलमध्ये होती, अशा वेळेस मी तुला सांगणार होतो का आपल्या घरामध्ये काय घडलं आहे ते? अनामिका घर सोडून गेली, कोणत्या तोंडाने मी सांगणार होतो? प्लीज मला समजून घे, असं माझ्यापासून दूर तू जाऊ नको. असं तो तिचा हात हातात घेऊन तिची समजूत काढू लागतो.